नवीन चष्म्याचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
सृष्टी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा सौ. निलम महादेव दबडे यांच्या हस्ते नायकवडीस ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूलमध्ये ध्वजारोहण संपन्न. नायकवडीस group of institutes Al Amin education society संचलित डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूल व उर्दू प्राथमिक शाळा, अमननगर, मिरजच्या प्रांगणात आज शुक्रवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी 76वा भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून निलम महादेव दबडे, अध्यक्ष, सृष्टी शिक्षण संस्था, सांगली उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महादेव दादा दबडे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मिरज विधानसभा क्षेत्र हे होते. याप्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी प्राथमिक शाळेतील मुला मुलींनी देशभक्तीपर नृत्य सादर केले व हायस्कूलच्या मुलींनी देशभक्तीपर गायन सादर केलं. याप्रसंगी डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री वाईज मोमीन सर, उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक इस्माईल मुजावर सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आसिफ तांबोळी यांनी केले. कार्यक्रमाचे आभार श्री इनायतुल्लाह मुल्ला यांनी मानले.